नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तर चला, सुवर्णाचं यांचं काय चाललंय बघू घरात आता. आईच्या गावात गटुडीन गटुडीन बांधायचं काय चाललंय बाबा ह्यांचं घरात? तर लय गटुडी दिसायला लागल्या.
तुला आता तुझं कपाट राहिले, त्यातले काढू कपडे.
हे काय गटुडी बांधू बांधू?
एक दोन तीन चार गटोडे झाले बाय अकरा.
आईला गटुडी बांधल्या तर म्हणजे ह्यांनी दसरा काढलाय काय? गोदड्या फेदड्या धुवायचं कामकाज. गटुडी बांधून ठेवलेलं दिसतात. आता मला काहीतरी नाटक करावं लागेल.
ठेव इथं, इथं ठेव. धर.
मी काय ह्यातला एक बी कपडा धुत नसतो ना, भांडी घासत नसतो. झोपायचं नाटक करतो काहीतरी आजारपणाचं. चला जरा. अय यार, काय चाललंय तुमचं? हे गटुडीन गाटुडीन बांधल्यात, काय भानगडे?
कुठं आहे काय? दसरा काढायचा आहे.
दसरा काढायचा आहे
मग
म्हणून हे गटुडे बांधल्यात होय तुम्ही?
हा का, तुम्हाला काय वाटलं?
अरे मी म्हणले रुसून फिसूनच चालली तू.
रुसून जायला एवढे चार चार गटोडे घेऊन जाईन का? माझीच मला चालणं व्हायना आणि चार चार गटोडे घेऊन जाईन माझ्या सोबत.
मी आता म्हणलं रुसून चालली पोरींला घेऊन गटुडी डोक्यावर फिक्यावर घेऊन पसारा फिसारा आवरून. मी तर लय खुश झालतो. आणि ते हा मला लय कस तरी वाटलं अगं, घाबरलो ना मी.
घाबरला तोय?
हा.
तुमचा चेहरा तर कुठंच वाटत नाही घाबरला तर. एवढा आनंद झालाय तुम्हाला दिसतोय असा चेहरा फटफटीत दिसतोय.
ना नाही अगं, नाही ना,
लय फटफटीत दिसतोय. पण ती ना तुमचं स्वप्न असेल मी निघून चालले म्हणून, ते मनात बी आणू नका तुम्ही.
असं आहे होय.
हा, मी आता दसरा काढलाय आणि मी काढलाय दसरा, मी काढलाय, पण काम करून घेणार तुमच्याकडनं, कळलं का?
दसरा का? हां हां, माझ्या कोण आईला हो, लय झोप यायला लागली बा मला.
मग कोणाकडनं? हाय ना, येऊ द्या की मग, काय होतं तेव्हा चहा करून देईन तुम्हाला कडक मस्त.
अगं ऐक ना, मी गेलतो जरा बाहेर, मला लय कणकणी आली अगं, लय ताप आला म्हणे झालंय अगं, अंग नुसतं सनसान करतंय अगं माझं.
हा हा मग मग करून द्या की एखादी गोळी खायची आणि बसायचं गपचीप. मस्त एवढ्या मोठ्या मोठ्या गोळ्या आहेत घरात. आम्ही आता दोन खाऊन काम करायला लागलोय, तुम्हाला चार दिन.
अगं मी म्हणलं तर झोप, हो जांभळ्याला लागल्यात, मी झोपू अगं जरा.
येऊ द्या जांबाया सुद्धा, चहा करून पाचते का?
नको अगं, चहा नको प्यायला, वाटतंय वाटतंय एखादी गोधडी अंगावर घेऊन झोपावं काय जणू, लयच कणकणी आली अगं मला, थंडी पण वाजायला लागली बा.
अ गपची बस जरा, दिसतात का कपडे? हा ए सौम्या, हे कपडे फेक खाली, मी भरते ह्याच्यात बांधते. हो इकडं चल.
अगं लय कणकणी आली ग मला.
येऊ द्या बाया तुम्हाला कणकणी आली तरी, नाही तर एखादा इंजेक्शन मारून आणते तुम्हाला. काम करू लागा, काय बहाणे काढू नका बरं का. दसरा काढला एक तर आपण.
नाही अगं, बहाणे कशाला काढतोय हो, लय अंग नुसतं काटा फुटल्या म्हणे झाला या.
फुटला असेल ना काटा, सगळ्या अंगावर काटा फुटला आता.
दिसतोय का?
दसराच काढलाय ना, मला नाही अंगावर काटा फुटतो, आम्हाला माहित नाही. दसरा काढला, काम दिसलं पुढं का लगेच अंगावर काटा फुटन कणकणीन. ते काय आम्ही का तुम्हाला आज ओळखू नका काय?
नाही अगं, माणूस काय मुद्दाम करतं का ग?
हे मुद्दाम आणि तुम्ही?
हा नाही का नाही?
हा हा, तुम्ही तर अजिबात मुद्दाम करत नाही, कसलंच मुद्दाम करत नाही. आले असेल कणकणी.
आली अगं, खरंच आली अगं.
हा, हिंडून हिंडून आले असेल कणकणी. कसं वातावरण जरा खराब आहे ना बाहेर, आणि सारखे हिंडतच राहता तुम्ही, त्यामुळं कणकणी आले असेल तुम्हाला. बरोबर, तुमचं काय चुकत नाही बरं का, आमचं चुकतं, आम्ही तुम्हाला हिंडून.
म्हणजे मी हिंडाय जातोय का?
अहो, आता आवाज वाढला की तुमचा.
नाही अगं, कणकणी आली.
असं केलं की.
नाही, चुकून झालं ते.
होय.
हा.
कणकणी आलेलं माणूस एका की असं ओरडत होय.
<coughs> खोकला यायला लागलाय मला अगं.
कधीपासनं? सकाळी जाताना तर नटून खटून मस्त गेलात की घरातनं, तेव्हा तर काहीच नव्हतं तुम्हाला.
अगं आजार पण काय, आजार पण काय सांगून येतं का अगं?
दोन भाकरी खाऊन गेलात की घरातनं जाताना. मग भाकरी खातं का माणूस आजारात?
हो का? चक्कर आल्या अगं, चक्कर यायला लागली मला अगं.
दोन भाकरी खाल्ल्या की सकाळी. येऊन द्या गटोडे, बघू बघू चक्कर येत असेल तुम्हाला आता.
नाही अगं, हो खरंच.
अ उठा, बांध त्या गटोडे, पटपट काम करा आणि आम्हाला बी करू द्या.
अगं चक्कर यायला लागली मला अगं.
ए टाक ग स्वामी पटापटा कपडे, तुम्हाला बघू बघू आम्हाला बी चक्कर येऊन उठून बसा.
नाही अगं.
एक काम करते मी.
अगं किती निबारडक मायाची आहेस अगं, नवऱ्याला चक्कर आली तर पाणी फिनी आणावं.
येऊ द्या, आमची माया अशीच आहे. दसरा काढला का तुम्हाला वाटतंय माया करावी. दसरा झाला ना मग माया करन, नवरात्रामध्ये माया करन तुमची, पण आता काय तुमची माया करू शकत नाही बाया. नवरात्र काही नसतंय काम, तेव्हा करन माया. आता माया करायचे दिवस राहिले नाही बाया.
अगं हो.
तुमची माया करता करता आमचं काम करून करून बुदबुद्या पडन.
थंडी वाजायला लागली अगं मला हो. खरंच अगं हो, खरंच थंडी वाजायला लागली, काहीतरी अंगावर घेऊन झोपाव वाटायला लागलंय मला.
हा घ्या. श्राव्या, तुझं स्वेटर कुठे दे पप्पाला घालायला, थंडी वाजायला लागली पप्पाला, तुझं स्वेटर दे घालायला.
अगं तुम्हाला खोटंच वाटतं बघ माझं काय पण,
हो किती आहे तुझं स्वेटर, दर दे तुझ्या पप्पाला घालायला.
तुम्हाला खोटंच वाटणार बघ.
अ काय नका नाटक करू, उठून लागा का आम्हाला, थंडी वाजती.
अगं मी झोपतो जरा कडे. थांब आता, मला लय थंडी वाजायला लागली, मी जाऊन झोपतो आता, अंगावर घेऊन झोपतो मी.
दर ग श्रावू, तुझ्या पप्पाला स्वेटर दे तुझा. अ इथं बसन काम करा ना, येड्या करू नका आमच्या माग.
थांब मला झोपू दे बाया.
अ तुम्हाला तर थंडी वाजून आलती की अहो.
अगं वाजती की अजून?
अहो मरणाचा घाम आलाय, उठा, बस करा नाटक तुमची.
अगं नाटकं खरं का कोण सुवर्ण अगं?
हो नाटक नाही केलं, एवढं मोठं ब्लँकेट घेतला गुद मारावा लागला की सगळा घाम घाम आलाय.
अगं नाही अगं घाम, थंडी वाजती अगं मला,
मग काय आहे हे? थंडी आल्या, थंडीत तुम्हाला घाम येतं का?
खरंच थंडी वाजती हो का? अंगावर काटा फुटलाय का?
अहो कुठं सुद्धा अंगावर काटा दिसेना हो का, कुठंच काटा दिसेना नाही अंगाला.
अगं खरंच अगं लय.
उठा, काम करू लागा, आमचा बुदबुद्या पाडून घ्यायचा आहे आम्ही. जोर वेळचे नाटक आहेत बाय, जोर वेळचे. असं कधीच मला आठवत नाही की दसरा आलाय आणि उल्हासाने लागलात कामाला. जर वेळेस असलीच नाटकं असतात, माझं हे दुखतंय, माझं ती दुखतंय, आता तर मला थंडीच वाजून यायला लागली म्हणताय.
आणि घामता मरणाचा आलाय का मोठं जाडचे जाडे ब्लँकेट घेऊन भर दुपारचं झोपायला लागलात. मरणाचा घाम आला तुम्हाला, उठा, नका नाटकं करत बसू.
अगं नाही अगं, नाटकं करण का माणूस?
अहो नाटकच करताय तुम्ही गावासा, मग घाम आला असतात का?
अगं अंगावर टाका अगं माझ्या, लय गार लागतंय अगं मला.
मग चला उठा, दवाखान्यात न्यायचं तुम्हाला, 2 इंजेक्शन मारणार ते.
नको दवाखान्यात कशाला उगाच पैसे घालवायचे थोड्यासाठी.
कसं पैसे घालवायचे तर
होईन नीट आज नाही तर उद्या होईन की नीट.
कधी नीट होणार तुम्ही सांगू का?
हा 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 हा.
डॉक्टरच्या आधी मला माहित असतं, मी घरातला मेन डॉक्टर आहे. सांगू का तुम्हाला कधी नीट होता? सगळा दसरा फिसरा निघून झालं ना मला नीट होता तुम्ही. नवरात्रात कसं नटून खटून नवीन कपडे घालून हिंडायचे देतात ना दिवस, त्या टायमाला तुम्ही नीट होत असताय.
हम्म.
मग लगेच नवीन कपडे, इस्त्रीचे कपडे घालून हिंडायचं नवरात्रात, तेवढं तेव्हा लय तुम्ही चांगला असताय, ठणठणीत, काय दुखत नाही तुमचं, थंडी वाजून येत नाही तुम्हाला. आणि दसरा काढायचं म्हणलं का थंडी वाजून येते, हे का नाही?
नाही अगं खरंच मला बरं वाटा नाही अगं. हो नुसतं काटा फुटलाय बघा अंगावर, लय गार लागतंय
ओ उठा उठा, अंगावर कशा टाका लागले बाई आम्ही, उठा
अगं खरं. अगं टाका अगं,
उठा उठा, हे उठून बसा.
म्हणजे माणूस नाटकच म्हणतोय ते, माणूस खरं खरं हे करतंय ते
आताच म्हणलात की माणूस नाटक करायला लागलं,
ना. अगं तोंडात शब्द गेला, नाटकं कुठं करत असतं का माणूस हे?
तुम्ही करता नाटक, उठा.
नाही अगं माणूस खरं खरं कर असलं का नाही आजारी की तुम्ही खरंच तुम्ही जीव जाणत नाही ग माणसांचा.
अ जीव जाण्याचा दिवस नाही आता, आम्ही तुमचा जीव जाणल्यावर आमचा जीव जायचा, हे काम करू करू. उठा उठा लवकर.
अगं दया माया कर अगं नवऱ्या, दया माया कर
मला नाही दया माया येत, माझं ना दगडाचं काय, मला दया माया येत नाही. ही दसरा संपुस्त तर मला दया माया येणार नाही. जेव्हा घरातला राडा निघल तेव्हा दया माया खाईन मी तुमच्यावर. तवर काय माझ्याकडनं अपेक्षा करू नका, मी दया खाईन तुमच्यावर. तुम्हाला नाटक केलं ना तर ही तुमचं नाटक यशस्वी होत नसतंय, म्हणून उठा ना आपलं कामाला लागा. माझा टाइम घालू नका आणि तुमचा टाइम घालू नका. तुम्ही किती नाटक केलं तरी मी तुम्हाला घेऊन कामच करणार आहे.
अगं नाटकं कोण नाही अगं. हो अयो बाबू लय गार लागतंय रे. हा हा हा, लय थंडी वाजते रे बाबा, लय आजारी झालोय बाबा मी.
तुझ्या पप्पाला ना कसं उठवायचं चांगलं माहिती आहे मला.
कसं ग, कसं ग मामा?
थांब जरा, लय नाटकं करू वाटतात ग. जोर वेळेस आहे, जोर वेळेस दसरा काढला काही माणसाची नाटके चालू झालीच. माझं हे दुखतंय, माझं ती दुखतंय. सम्या तू मोठ्याने ओरड आता. मम्मी पाल पप्पाच्या अंगावर, मम्मी पाल पप्पाच्या अंगावर, मोठ्याने ओरड.
मम्मी पाय बाबाच्या अंगावर, पाय बाबाच्या अंगावर.
कुठे कुठे कुठे
अहो किती मोठे पाल, हो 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 का, इथं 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 इथं. अहो तुमच्या अंगावर चढायला लागली, चढायला लागली अंगावर, पटकन उठा.
कुठे कुठे कुठे?
कुठे गेली तुमची थंडी? अयो काटा तर कुठे गेला बया काटा? अयो पालीने काटाच घालवला की अंगावरचा. बाई त्या पालीला दया माया माझ्यावर आली. तुम्हाला कसं उठवायचं ना चांगलं आम्हाला माहिती आहे, कळलं का? आम्ही तुम्हाला आज ओळखून नाही, लय दिवस झालं ओळखतात. गेली होय थंडी? जांबाया जांबाया कुठे गेल्या? हा कुठे गेल्या जांबाया? येतात काय जांबाया?
पप्पा घाबरलं.
अगं घाबरलं बघ किती एकर रागाने बघतात. थंडी वाजून आलते का नाही इतके उशीर?
हा.
मला थंडी वाजून येते, थंडी वाजून येते, अंगावर काटा फुटतोय, आवाज तर एवढाच झालता चिमणीवाणी. आणि पाल म्हणल्यावर कसं ओरडत पाहिल्यात.
बाबाच्या कपड्यात पाय शिरले. हुक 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 पाय हुक.
हो का, हो का?
आता कशाला पळत ना, आता कळालं नाटक केलेलं बाहेर आलंय म्हणून.
अगं किती घाबरलो मी. हो छाती बघ किती धड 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 करायला लागली.
हा करू द्या धडधड धडधड करू द्या.
तुम्हाला माहिती आहे रे मी पाहिले लय घाबरतो.
मग तुम्हाला झोपाय कोणी लावलेलं? काम सोडून झोपतात का? ह्या दिवसात आहे ना नवरात्रात सगळं साफसुथरं घरातलं करायचं असतं, कळलं का? घरदार सगळं नीटनाटकं करायचं, धुणं धुवायचं, भांडे घासायचे, घर सगळं स्वच्छ करायचं, 9 दिवस उपास धरायचे असतात, त्याच्यामुळे सगळं स्वच्छ करायचं असतं. आणि घरात जेवढे माणसं असतात ना तेवढे सगळ्यांनी असं लढून कामं करायचे असतात. त्याचे काही एकाने झोपायचं, कोणकोणी चाली म्हणायचं माझं हीच दुखतंय माझं तीच दुखतंय म्हणून झोपायचं, बाकीच्यांनी कामं करायचे का?
बरं जेवाय काय आहे का? मला लय भूक लागली हो का? आता डेकर आलता.
मम्मा
जेवायला काय नाही बाया, मी काढलाय दसरा, तुमचं तुम्ही बाहेरनं जेवण घेऊन या,
हा
मम्मा मम्मा,
कळलं का? मी सकाळपासून नाव काम करते.
हो का? अगं लय भूक लागली अगं, आता डेकर आलता का नाही मला?
काय ग,
पप्पा जेवलेत म्हणून त्यांना ढेकर आला.
जेवलो डेकर येतो का माणसाला?
मग नाही जेवल्यावर
भूक लागली म्हणून डेकर आलाय मला.
त्यांचं सगळं उलट असतं माहित नाही तुला.
ढेकर येतो का नाही ग?
बघ जेवाय असलं तर जेवाय दे अगं.
अहो मी स्वयंपाकच केला नाही.
अगं ते बैल पोळ्याला कसा बैलाला लय काम करून घ्यायचं असतंय, त्याच्या आधी खायला प्यायला घालत्यात, तसं काहीतरी मला खायला प्यायला घाल ना आधी.
हा मग एक काम करा तुम्ही, आपल्याला बाहेर घेऊन या, आपण सगळेच आज बैल हो, कारण की आपल्याला काम करायच्यात घरातले चौघांना बी, मग आपल्याला खायला घेऊन या.
तू बैल कशी होशील? तू गाय होणार ना.
मग मी काय म्हणते बस का, जा खायला घेऊन या आपल्याला.
आणि तू गायचं वासरू आणि हे गायचं वासरू काय?
हा हा.
बर चालतंय, जा आपल्याला खायला घेऊन या. काय घेऊन येत आहे?
अगं हे तर बनव ना काहीतरी.
अहो काय बनवू असल्या राडात, काय बनवू? मी गॅस खोलून ठेवलाय माहितीये का तुम्हाला?
लय कटाळा आलाय ग मला.
एवढा राडा काढलाय मी,
हे गटुडे बघून तर मला लयच कटाळा आलाय बघ.
मला माहिती.
इतके गटुडे असतात का?
रोज चांगले चांगले कपडे घालायला लागतात ना, मग गटुडे तर पडणारच ना.
आणि श्राव्याचे
अगं आता मग नवरात्रात मला 9 दिवस दांडिया खेळायला जायचंय ना, मग चांगले कपडे पाहिजेत का नको अंगावर?
मग त्याच्यामुळेच ह्या दिवसात
टेंग टेडे डेंग टेंग टेडे डेंग टेडेंग टेडेंग टेंग टेडे डेंग टेंग टेडे डेंग टेंग टेडे डेंग. लय मजा येते दांडिया खेळायला, एक नंबर.
अहो मग मी तीच म्हणते, दांड्या खेळायला कशी मज्जा येते तशी दसरा काढायला पण जरा मज्जा दाखवा ना.
आणि श्राव्याची
दांड्या खेळायला 9 दिवस मज्जा येते आणि दसरा काढायला कुठे जाते तुमची मज्जा?
पप्पा श्राव्याचे 3 गटुडे यायच्यात, माझे पण 3 यायच्यात
काय
आताशी 4 गोटोडे झाले कपडे बांधून,
तू तर काय बोलूच नको बघ.
आणि लय गटुडे यायच्यात.
अजून कपडे काढायचे कपटले.
तू खोटं बोलून फसावलं मला इथं, अंगावर पाल पडली आणि काय झालं.
मी सांगितलेलं तिला,
खरं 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 पाहिलं होती का नाही ग मम्मा इथं?
अगं ती खरी पाल होती म्हणून तर खोटं बाहेर आलं, खरी पालीने खोटं बाहेर काढलं.
मी हाकालली म्हणून ती दिसली नाही.
बरोबर झालं, जा जेवण बिवण घेऊन या. दांडे खेळायला जायचंय, नवीन कपडे 9 दिवस घालायचे, मग धुवायचं कोण कपडे, घर कोण स्वच्छ करायचंय? सगळ्यांनी काम करू लागायचे असतात ह्या दिवसात.
चला बाबा,
मीच म्हणलं नाही ना मला कोण कोणी आले मी झोपते, तुम्ही करता का एवढं काम? मला एवढं सगळं काम कर म्हणताय निवांत झोपताय.
बरं करू लागतो बाबा.
बरं खायला आणणार का नाही तुम्ही बाहेरनं?
ओ इकडे या, इकडे या.
आता अजून काय काम आहे माझ्याकडे तुझं? काय आहे सांग.
काय काम नाही.
मग?
आपल्याला काय तर खायला घेऊन या, भूक लागली. सकाळी चहावर नसते मी. या पुरीला सुद्धा मी सकाळी हिला चहा बिस्किट दिलता, हिला चहा बिस्किट दिलता आणि राडा काढायला चालू केले.
मग?
तुम्ही 2 तास गेलात तिकडे हिंडत बसलात. तुम्हाला माहिती होतं ना घरी दसरा काढणार, लवकर येता आलं नाही?
मग
काहीतरी बनवलं असतं ना तुम्ही तरी.
मग आता मी काय करू?
बाहेर ना घेऊन या काहीतरी.
बाहेर आणू?
हं.
बरं ठीक आहे, बाहेरनं तर बाहेरनं आणू. हा.
आणा आणा.
तुझं म्हणणं आहे ना बाहेरनं जेवण आणायचं?
हो, आणा बरं.
आण तुझं आज जेवण तुम्हाला बाहेरनं.
लय पाय बी दुखायला लागलेत माझे.
होय ना?
हम्म. एवढं काम करायचं आहे अहो आपल्याला.
नक्कीच जेवण आणणार बाहेरनं.
बरं चालतंय. काय आणायचं का बा? आणा काय तर तुमच्या मनाने आणा काय तर, जाऊन द्या.
काय आणायचं?
पानपुरीने पोट भरून का ग दाद्या?
पावभाजी.
बरं पावभाजी आणतो, चालतंय. पण एक काम करावं लागेल सुवर्णा तुला आता.
त्यांना पावभाजी आणा आणि मला निदान पुलाव तरी आणा अहो, पोट तरी भरून द्या माझं. एवढं राडा रपाटा काढायचा आहे म्हणल्यावर.
मला पाणीपुरी.
हा.
चल नदीच्या पुलावर नेतो तुला.
कशाला?
तू म्हणली की मला पुलाव तरी आणावं.
तसला पुलाव नाही हो, भात राईस.
असं आहे होय.
हम्म.
बरं सगळं आणतो.
बरं आणा.
एक काम करावं लागेल तुला मात्र.
काय हो?
मला पाणीपुरी.
एकदम छोट्याशा प्रश्नाचं तुला उत्तर द्यावं लागेल.
अहो देणार की, एवढा राडा काढून घेणार मी तुमच्याकडनं.
देणार ना?
मग.
बरं ठीक आहे, विचारू का मग प्रश्न?
हम्म. विचारा लवकर.
पण ऐकून घे, प्रश्न जर तुझ्याकडून चुकला
हा.
तर सगळी कपडे आणि सगळा राडा तुला काढावं लागेल. आणि बरोबर जर उत्तर आलं तर ह्यो फकड्या तुझ्या बरोबर सगळा राडा काढू लागणार.
का म्हणून? हा. हा.
एकटा नाही हा, तुझ्या बरोबर.
म्हणजे एकट्याने नाही काढायचं, माझ्या बरोबर करू लागणार आणि मी एकटीने काढायचं.
हम्म हम्म.
काय करू ग सौम्या?
अगं सोपा तर प्रश्न आहे, एकदम सोपा आहे. आणि तुला टॅलेंटेड आहे की अगं, तुझ्यासारखे हुशार कोण आहे का?
बरं विचारा.
हरल्यावर तुला सगळं काम करावं लागल.
अगं मी हरणारच नाही, माझ्याकडे टॅलेंट आहे.
नाही बाबा, तू हरतीस.
अगं लय टॅलेंटेड आहे ती.
मी नाही हरत. हा चला विचारा.
मी आता नाटक केलेलं तिने बाहेर पाडलं.
हा बघ माझ्याकडे किती टॅलेंट आहे.
किती टॅलेंट आहे आणि साधा सोपा प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही का ते?
हा. देणारच न.
तू नाही दिलं तर प्रश्नाचं उत्तर.
अगं माझ्याकडे टॅलेंट आहे, मी तुझ्या बापाचं नाटक बाहेर काढलं का नाही? हा चला विचारा.
बघा प्रश्न विचारतो, पण हारली तर शब्द बदलायचा नाही.
अहो नाही शब्द बदल, चला विचारा.
एकटील तुला दोन भांडी करायच्यात.
करन की त्यात काय, पण हारल्याच्या नंतर ना.
हा.
विचारा प्रश्न.
शब्दात बदल त्याच्या बापात बदल.
अहो मी नाही शब्द फिब्द फिरवत, चला विचारा.
नक्की ना?
हा विचारा.
विचारू का?
विचारा विचारा.
एकदम सोपा आहे प्रश्न बी, तुला असा विचारतो ना इतका सोपा.
हम्म.
बघ आता तू, 1000 रुपयावर किती शून्य असतात?
काय म्हणलं स्वामी तुला? मम्मीकडे तुझ्या लय टॅलेंट आहे. 3 शून्य असतात. किती? 3 शून्य. तुझ्या पप्पाला मी एका झटक्यात हरवलं का नाही?
येस, हरले का नाही तू आता?
काय यस? अहो 3 शून्य. ए स्वामी, तू शाळेत जाते का नाही?
हा, 3.
हजारावर किती शून्य असतात? हा, 3 शून्य असतात.
अगा अगा
3.
हरली तू आता. तू मी काय करणार आता त्याला?
अहो 1000 ना, 1000 ना, मग 1000 3 शून्य असतात की.
हा
तुम्हीच हरला, चला काम करू लागा आणि बाहेर ना ना काहीतरी खायला.
झालं आता तू हरले. अजून कुठल्या जमान्यात वावरती तू अजून?
का
अजून बी नोटाबंदीच्याच जमान्यात वावरती का तू?
का 1000 3 शून्य असतात की.
अगं ते हजाराची नोट कवाच बंद झाली, त्याच्यासोबतच त्याचं 3 शून्याचं राख रांगोळी झाली.
अहो नोटा बदलले ना तरी गणितात हजाराच्या पुढे 3 शून्य लागतात.
थांब आता मी तुला सांगतो.
मग असंच काहीतरी.
ही किती नोट आहे?
500ची, 500ची, 1000 रुपये,
ही किती नोट आहे? किती रुपये झाले ही? बर, आता ह्या 500वर किती शून्य आहेत आणि ह्या 500वर किती शून्य आहेत?
2 2
हे किती शून्य झालं? किती झालं?
4,
4 शून्य झालं ना?
हा
आणि हे किती रुपये झालं?
1000 रुपये.
चुकलं ना तुझं उत्तर आता?
अहो कसं काय 4 शून्य हजाराला ग?
मी म्हणलेलं का नाही तुला तुझं उत्तर चुकणार.
हा,
आता बघ तू, आता तुला सगळं काम करावं लागणार.
आता तुला सगळं काम करावं लागेल. आता काय करणार मी तरी त्याला? जरा डोक्याचा वापर करायचा असतो.
म्हणत होते का नाही, म्हणत होते का नाही नको प्रश्न विचारू देऊ.
कुठल्या जमान्यात वावरती तू?
अहो तुम्ही जरा आत्ती डोक्याचा वापर वापरता व.
आणि मग ह्याला तर म्हणतात चालू नवरा.
काय बाय, हजाराच्या नोटावर 3 शून्य असतात, हिथनं कुठं 4 आलं बाई?
आणि मग ते हजाराची नोट कवाच गेली 3 शून्यवाले. आता हे 1000 रुपये आलं 4 शून्यवाले.
खरं आहे अहो तुमचं.
लेटेस्ट जमान्यात जरा वावर तू.
काय बाई, आता एवढं काम मलाच करावं लागल.
हा, डोकं आपल्या वापरायचं असतं स्वतःच, लोकांच्या विचाराने चालायचं नसतं. कळलं ना?
अहो माझं डोकं वापरलं ना म्हणून तर मी सांगितलं ना 3 शून्य.
हा,
दुसऱ्याचं डोकं वापरलं असतं म्हणजे तुमचं तर 4 शून्य म्हणलं नसतं का मी?
आणि मग याला तर टॅलेंट म्हणतात.
तुमच्याकडे टॅलेंट आहे बरं.
हा, आता मग अशी तर शब्द दिलता तो,
आता करावंच लागेल ना आम्हाला काम, काय करायचं?
शब्दात बदल त्याच्या बापात बदल.
करते ना आता काम, म्हणलं का करू लागा?
हा हा, चला उठा आता इथनं, उठा इथनं, चला उठ, चाल, सगळं काम करते ते.
करते ना. काय बाया, आता एवढं काम मला करावं लागेल ग स्वाम्या.
नीट नीट कपडे धुवायची माझी जरा. हा चला, हे बरे ओट तो बे, जा करू लागते मम्मीला तिकडे काम. ओट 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 लवकर.
मी नाही करणार ती प्रश्न चुकती.
हा, ह्याला म्हणते डोकेली ते काम नाही ते नाहीच करणार मी. असं असतं नवरा. ढोलीडा ढोल रे बजाड मर गीत रे, ढोलीडा ढोल रे बगड मर हे ढंगडा नगड ढंगडा नगड ढंगडा नगड ढंगडा नगड ढंगडा ढंग ढंगडा ढंगडा ढंग ढंगडा ढंग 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 ढंग.
स्वाम्या, अगं तू तरी काम करू लाग की बाया, तुझ्या बापाने ताण काढून घेतलं गावात ना, तू तरी करू लाग मला काम.
तू कशाला मग शरद लावायची? बाबा सोबत हाणली ना आता काम स्वतः एकटी करायला लागली आणि मला पण लावायला लागली. कशाला शरद लावायची लय? मला येतं, मला येतं पुढं करून पुढं पण धावून.
अगं मला काय माहिती मी हरणार आहे. मला माहित असतं तर मी कशा शरद लावलं असतं, सगळं काम त्या बापाच्या बाकाने टाकून दिलं असतं.
अय अय, माझ्या बोकांडी काम टाकणार येईन.
काय? काय करायचंय?
हे उचला, अजून तुम्ही इथंच आहे वय?
हम्म.
हा.
हा.
का व्हायचं धुणं धुवून?
जाते ना.
आता तू ना मला बडबड करायची बंद कर.
उचला उचला इकडे टोडी.
उचलू तर लागणार का नाही?
पप्पा, मी तुमच्या सोबत शरद लावलेली का मम्मीने लावलेली ना? मग मला कशाला मध्ये घेताय दोघांच्या? मला का काम सांगताय?
तुला ना तुला मध्ये घेतली नसती, पण मी नाटकं केलेलं भांड तो उघडं पाडलं म्हणून तुला मध्ये घ्यायचं. चला उचला.
मी नाही पडलं.
हो, उचली लागा.
उचला लागा. उचला नाही काय तुम्हाला ही?
उचलत नाही म्हणून तर सांगितलं उचलू लागा.
मम्मी म्हणली पप्पा चौकडं बाहेर काढ, म्हणून मी म्हणलं केलं तसं.
उचला उचला, खाताय का कुत्र्या पुढे टाकताय? उचला.
अहो, आम्ही खाऊन कुत्रे मारे टाकू नाही तर आमचं आम्ही खाऊ, उचलू लागा आम्हाला.
बर बर, चला उचला उचला. धर इथं.
काय बाया सुचली मला एक शरद लावायची.
राहू बा घेऊन. ए धर पोरे, तू बी चल. हा. चला.
लय अवघड.
माझ्या नाही, ह्यांच्या काळजाची
चला आता.
कुणी छेडली कशी यांच्या नशिबात त्यांच्या मांडली या. कसं यांच्या कसं काय जिरावली ह्यांची? हा हा.